गाडेगाव येथे इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू, बकरीला वाचविण्याच्या प्रयत्नात गेले प्राण. गाडेगाव गावात पसरली शोककळा. तेल्हारा तालुक्यातील गाडेगाव येथील संजय सदाशिव वानखडे बकऱ्यांना चारण्यासाठी गाडेगाव येथील आस नदीच्या काठावर गेले असता एक बकरी चरत असताना नदीच्या काठावरून तिचा पाय घसरल्याने नदी पात्रात पडली. डोळ्यादेखत आपली बकरी पाण्यात पडलेली बघून बकरीला वाचवण्यासाठी संजय वानखडे नदीच्या पात्रात गेले. अशातच त्यांनी बकरी तर वाचवली, परंतु दुर्दैवाने त्यांचा बकरी वाचवताना पाण्यात बुडून करुण अंत झाला. ही घटना गावात वाऱ्यासारखी पसरली. या दरम्यान तेल्हारा तहसीलदार सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न लावता प्रशासनाला कामी लावले आणि आडसूळ येथील बचाव कार्य करणाऱ्या पथकाला घटनास्थळी पाठविले. या पथकाने पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली असून या प्रकरणी तेल्हारा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली.